अहमदनगर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस तथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ सदस्य, akole तालुका भाजपाचे माजी अध्यक्ष सिताराम भांगरे यांची एम एच टाइम्स मराठी या वृत्तवाहिनीनं सोशल मीडियावर बदनामी केल्याप्रकरणी akole पोलीस ठाण्यात एम एच टाइम्स मराठीचे संपादक गणेश आवारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास सिताराम भांगरे यांच्या मोबाईलमधील यूट्यूबवर एक बातमी आली. त्या बातमीत पत्रकार गणेश आवारी राहणार धामणगाव आवारी यांनी त्यांच्या बातमीमधून हप्तेखोर बोलका बाहुला हप्तेखोर असे वक्तव्य करून माझी बदनामी तसंच मानहानी केली असल्यामुळं माझ्या जीवितास धोका निर्माण झाला असं सिताराम भांगरे यांनी फिर्यादीत म्हटलंय. त्यामुळं akole पोलीस ठाण्यात सिताराम भांगरे यांच्या फिर्यादीवरून गणेश आवारी यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम अठराशे साठच्या कलम पाचशे नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, akole.
दिनांक अठरा रोजी एम एच टाइम्स याचे संपादक गणेश आवारी यांनी माझ्यावरती बातमी तयार केली. त्या बातमीमध्ये त्यांनी हप्तेखोर आणि त्यानंतर बोल बोलके बाहुले असे अनेक पद्धतीचे विशेषणं लावून त्यांनी माझ्या विरोधात ती बातमी लावली. मी हप्तेखोर असेल तर ते सिद्ध केलं पाहिजे. माझेही आयुष्य पन्नास वर्ष राजकीय स्थितीमध्ये गेले आणि त्यामुळं हा विषय मला प्रचंड असा मनाला लागलेला असल्यामुळं मी अद्यापपर्यंत ह्या तालुक्यामध्ये कोणाच्याही विरोधात आज मितीपर्यंत मी एफ आय आर दाखल केलं नाही. कोणत्याही कार्यकर्त्याच्या विरोधात, समाजामध्ये वावरणाऱ्या नागरिकाच्या विरोधात, परंतु पहिल्यांदा akole पोलीस स्टेशनमध्ये मी गणेश आवारी यांच्या विरुद्ध या ठिकाणी एफ आय आर दाखल केलं आहे आणि माझी आबरू ज्यांनी त्यांनी घालवली त्याबद्दल आबरू नुकसानीचा सुद्धा नजीकच्या कालखंडामध्ये दावा दाखल करणार आहे. जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.